विक्रांत नागरी सहकारी पतसंस्था नारायणगाव संस्थापक अध्यक्ष आमचे सन्मित्र आदरणीय संतोषदादा जयवंतराव वाजगे, उपाध्यक्ष सन्माननीय सुनील शिवाजीराव खैरे, आदरणीय सचिव निलेशजी मुले आणि सर्व संचालक मंडळ, त्याच्यामध्ये सर्वश्री जितेंद्र वाजगे, सचिनजी गायकवाड, वटलेजी वाजगे, अजितजी वाजगे, संजय बनकर, संतोष रामदासजी माळसराव, डॉक्टर प्रदीपजी जोशी, सौ मायाताई मोरे, सौ सुचेताताई कटारिया, श्रीमती अनिताताई सुनील वावळ, श्री संजय सुभाष चौरडिया, सर्व सन्मान्य सभासद सल्लागार, व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, सर्वप्रथम स्वर्गीय सुनील भगवान वावळ सर यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. कोरोनासारख्या महामारीमध्ये सर आपल्याला सोडून गेले. अतिशय दुःखद घटना त्या ठिकाणी घडली आणि विक्रांत परिवाराचा एक जवळचा सहकारी, आपल्या सर्वांचा एक जवळचा मित्र आपल्याला सोडून गेले. परंतु या उत्तरदायित्व म्हणून त्यांच्या सौभाग्यवती आज आपल्या या संचालक मंडळामध्ये कार्यरत आहे. आज सर्वसाधारण वार्षिक सभा होत असताना संस्थेचा कर्तृत्व पाहता संस्था आज जवळजवळ 70 कोटी आणि त्याचा 100 कोटीच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात झाली. संमिश्र व्यवसाय 70 कोटी आहे. 9 वर्षामध्ये प्रगती ही अतिशय चांगली आहे. आम्ही सुद्धा जेव्हा कुलस्वामीची स्थापना झाली 1984ला, आमच्या वडिलांनी आणि या वडिलांच्या आमच्या काही जवळच्या सहकार्यांनी केली, त्यावेळेला आमची 10 वर्ष अतिशय स्लो होती आणि सुरुवात ही अतिशय संपली होती सहकारामध्ये. सहकारामध्ये 100 वर्ष जर कारकीर्द झाली, 100 वर्ष झाली, अजून 91 वर्ष बाकी आहेत मला. त्यावेळेला तारुण्यामध्ये येते संस्था सहकारामध्ये. मग आता सुरुवात आहे, हळूहळू हळू सगळ्या गोष्टी होतील. पण रेशो चांगला आहे, CD ratio चांगला आहे, वसुली चांगली आहे, कर्जाचा वाटप चांगला आहे. मी अनेक वेळेला ज्या वेळेला शिवाजी चौकामध्ये येतो त्यावेळेला विक्रांतला जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो त्या त्यावेळी मी भेट देत असतो. अतिशय आपल्या सर्वसामान्य व्यवस्थेची ग्रामीण भागामध्ये सर्वांना मदत करणारी ही संस्था आहे. आणि या संस्थेने खरं नाव खूप छान ठेवलं, विक्रांत. विक्रांत ही आपली युद्ध नौका होती, विश्वयुद्ध नौका. आणि विक्रांत या नावाने ते खूप भारताच्या बाजूने गेले, खूप सारी युद्ध सुद्धा केलेली आहे. त्यामुळे विक्रांत या नावाने, या विक्रांत म्हणजे नो चॅलेंज, विक्रांत म्हणजे अतिविराट आणि विजय म्हणजे क्रांतीचा विजय, तत्परता. त्यामुळे मला असं वाटतं की आता तुम्ही त्या ताकदीने बाहेर पडावं. आणि आपण किती शाखा झाल्या साहेब, आता एकदा बाहेर काढलं पाहिजे ना एकदा. हा, दोन कर्मचारी संस्था करायला काय हरकत नाही. आता दोन कर्मचारी, दोन झाले काय अशोकराव, इथं बसले अध्यक्ष, थोडंसं आलं पाहिजे बाहेर, किमान तालुक्यात तरी. विक्रांत जुन्नरला जाऊ द्या, विक्रांत मंचर फाट्यावर जाऊ द्या, विक्रांत आळे फाट्यावर जाऊ द्या. थोडीशी वाढ होणं माझ्या दृष्टीने अतिशय गरजेचं आहे. दोन माणसावर संस्था चालवायची, खूप लांब लोक नाही, कमी खर्चामध्ये तुम्हाला ठेवी येतील ना, जुन्नरला येतील, मंचर फाट्याला येतील. आपलं ज्युरिडिशन जुन्नर तालुका ठेवा तर खरं बघा, मी ते सांगतो ते ऐकत तर खरं काय होते मला सांगा तर खरं. पूर्वी आमचं असं असायचं, कुलस्वामीमध्ये आमच्याकडे लोक, सगळे लोक म्हणायचे मुंबईमध्ये मुंबईमध्ये, अरे म्हटलं गावी गावी जाऊन तर बघा. आता पटणार नाही दादा तुम्हाला, आमचे प्रवीण दादा इथं बसले, धर्माध्यक्ष साहेब बाबूराव, तुम्हाला मी सांगतो, सुजित भाऊ, कुलस्वामीची आता सगळे दारोमदार व्यवहाराचे शहरापेक्षाही सगळ्यात जास्त दमदार पॉवर कुलस्वामीला सगळ्यात जास्त ताकद जर कुठे मिळाली असेल ना, तर ती ग्रामीण भागामध्ये. त्यामुळे त्यावेळेला जो निर्णय झाला की कुलस्वामीला महाराष्ट्राची करा, तर महाराष्ट्राची करत असताना ग्रामीणमध्ये ज्यावेळेला आम्ही आलो, आज कुलस्वामीने 2100 कोटीचा टप्पा पार केला. पहिल्या 5 मध्ये कुलस्वामी कोऑपरेटिव्ह सोसायटी आली. तर हे दिव्यत्व, हे स्वप्न, हे काय आणि काही घाबरायचं नाही दादा, दादा घाबरायचं नाही. सहकार हा अतिशय आनंददायी आहे सर. सहकारामध्ये तुम्हाला माणसं जोडली जातात, मिळाली जातात, भेटली जातात.
सहकारामध्ये तुम्हाला माणसांमुळे, ओळखीमुळे खूप साऱ्या गोष्टींचा त्या ठिकाणी फायदा होतो आणि ओळख कधी वाया जात नाही. त्यामुळे हे तुमचं एक प्लॅटफॉर्म आहे, ते प्लॅटफॉर्म घेऊन तुम्ही तालुक्यावर जा. समजा मी रिटायर झालो 5 वर्ष, तुम्हाला वाटलं आमदारकी लढवायचीच आहे, नाही लढणार नाही तो माणूस आहे, नाही मी रिटायर होणार साहेब. मी राजकारणामध्ये वयाच्या 60 वर्षामध्ये, अरे मग अजून एक वर्ष म्हणजे 60 होणार ना अजून थोडं. तुम्हाला तालुका सांभाळायचा का नाही सांभाळायचा? तुम्ही सारखे 30-30 माणसं ठेवणार काय? थोडीफार त्यात बदलली पाहिजे. रामदास तर लय हसतो लाडातल्या घरात. रामदास हसायचा नाही. मी आपल्या कधी कधी आलो का जरा थोडंसं हास्याचे फवारे, आनंद. मी आपल्या एक वर्ष एक महिने उभा राहिलो नाही बोलायला. मी म्हटलं एक महिन्याच्या प्रॅक्टिस सुटली काय? मी कॅनडाला होतो, म्हटलं बोलायला जमतंय का? एक महिना गॅप झाला. तिथं मी समुद्राजवळ जायचं, एकटाच बडबडायचं, बाई बाई इथं काही कावळे येणार नाही, इथं काही मच्छी येणार, चला आपण. सकाळी उठायचं जायचं मी समुद्राच्या किनारे. तर ती मला सवय लागली ना ब्रह्मे काका, रोज सकाळी नदीकाठ पाहायचं, माईकवर बोलायचं. एक महिना सवय मोडली. परंतु सहकार हा आपला श्वास आहे, सहकार ही आपली स्ट्रेंथ आहे. महाराष्ट्राच्या मुख्य नेत्यांनी यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा, वसंतराव नाईक, शरदचंद्र पवार साहेब, या सर्वांनी या सर्व सहकाराची पाकबळ भरलेली आणि त्यामुळे सावकारी पाश थांबला आणि मोठ्या मोठ्या टक्क्यावरची सगळी कर्ज आता सर्वसामान्यांना आपल्या कामाच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने या सहकारामध्ये उपलब्ध व्हायला लागले. आता सर्वांची पत वाढलेली आहे सुरेश भाऊ, सर्वांना सहज कर्ज उपलब्ध होतं. मग तुम्ही गाडी घ्या, तुम्ही फ्लॅट घ्या, तुम्ही जमीन घ्या, तुम्हाला तारण कर्ज तातडीने मिळतं. मिळतं ना हेमंत भाऊ? आपले वडील बरे का शंकरराव? तुमच्या वडिलांनी सुद्धा भाऊसाहेबांबरोबर अनेक वर्ष काम केलं. त्यामुळे आपण ही सर्व साहेब यांना जुन्नर तालुक्यात जाऊ द्या, फिरू द्या आणि दोन लोकांवर संस्था चालू करा. माझं ऐका, तुम्हाला ताकद मिळेल. आणि पैशाची आता बघ, तिथे आम्ही शाखा काढतो तर आम्हाला काही ठिकाणी ठेवी काही दुसऱ्या ठिकाणी येतात, कर्ज काही ठिकाणी जास्त, आम्हाला तो व्यवसायाचं स्वरूप वाढलेला बरं गेलं, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. तर माझी विनंती विक्रांतला आहे, विक्रांत परिवाराला आहे की आपण संस्था जुन्नर तालुक्याच्या 4 कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जा. संतोष नाना, आम्ही सगळे मंडळी मदत करू. दादा सुद्धा सहकारामध्ये. मला वाटतं हे कितवं वर्ष आहे तुमचं कारखान्यामधला? चौथं टर्म असेल नानाजी.
चौथी टर्म आहे सहकारामध्ये. आणि विषय म्हणजे आता विलेज कार्यकारी सोसायटीचे आपले ते चेअरमन आहेत. सहकारामध्ये आपली मंडळी आता हळूहळू हळूहळू पुढे एक एक प्रगतीचं पाऊल टाकतायत. नानांनी सुद्धा आम्ही कुठेतरी सहकारामध्ये आता काम केलेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की हा दृष्टी ठेवा. आम्ही विक्रांतबरोबर होतो, आहे आणि राहू. अतिशय चांगली प्रगती तुम्ही केली. 9 आकडा हा माझा लकी आकडा आहे. रामदास शेट्टी तर पहिला नाही बटन दाबायच्या वेळेला 9 आहे हो, 9 9 9 आकडा लकी आकडा आहे. 9 9. पण तो आला नशिबाने. आणि आपण सगळी मंडळी आता एकमेकांच्या प्रेमाचे आहोत. बघा, ह्या तालुक्यामध्ये मत्सर, घृणा बिलकुल बाजूला ठेवून हे शिवभूमीमध्ये आपण एकमेकांचे आहोत. राजकारण तेवढ्या दिवसापुरती तेवढ्यापुरतं असतं. आपण सगळे एकमेकांचे मित्र आहोत. एकमेकांच्या हातात घालून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि आपण प्रगतीच्या पथावर हा तालुका सक्षम केला पाहिजे. विकास असेल, धोरणात्मक निर्णय असेल, संस्कृती असेल, पर्यटन असेल, त्या सगळ्यामध्ये शैक्षणिक हब असेल, सहकारी हब असेल, याच्यामध्ये जुन्नर तालुका हा कालही पुढे होता आणि इथून भविष्य काळामध्ये सुद्धा या प्रगतीपथावर, त्या क्षितिजावर जुन्नरचा झेंडा मात्र अटकेपार राहील एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा. आणि 9व्या वर्षात पदार्पण करत असताना संस्था 75 कोटीच्या एकत्रित व्यवसायाकडे वाटचाल करते. पुढच्या वर्षी दशकपूर्तीचा महोत्सव या ठिकाणी संस्थेच्या वतीने साजरा केला जाणार आहे. आणि संस्थेचे सचिव निलेशभाऊ बोर्डे यांनी आपल्या सर्व सभासदांना त्या ठिकाणी आश्वासन दिले की दशकपूर्तीला एखादी चांगलीशी भेटवस्तू देणार. ती तर भेटवस्तू मिळेल, पण माझ्यासारख्या सहकारात काम करणाऱ्या एका छोट्या कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे का दशकपूर्ती म्हणजे 10 वर्ष. 10 वर्षात दरवर्षी संस्था 10-10 पटीने वाढत चालली. आत्ता 75 कोटीच्या व्यवसायाकडे तुमची वाटचाल झाली म्हणजे 62 कोटी व्यवसाय आता पूर्ण झाला. या वर्षी तुम्ही जर चांगला प्रयत्न केला तर 100 कोटीच्या व्यवसायाकडे विक्रांत नागरी पतसंस्था जाईल, याबद्दल काही कोणाचं दुमत असणार नाही. अतिशय चांगला असा कारभार संतोषदादा वाबगे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी विक्रांत पतसंस्थेचा चाललेला आहे. मगाशी बोलताना किरण भाऊंनी थोडंसं जास्तीचं कौतुक माझं या ठिकाणी केलं, पण खऱ्या अर्थाने सांगतो की संस्थेचे असणारे व्यवस्थापक अमोल शिंदे अतिशय तत्पर आणि तितकंच बिनचूक काम करणारे व्यक्तिमत्व आहे. कर्जाच्या बाबतीत तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतला असेल, कागदपत्र गोळा करताना थोडीशी कटकट या सगळ्या गोष्टी होतात, परंतु कर्जाची फाईल बनवणे, त्याची वसुली करणे, कर्जाच्या बरोबर ठेवींचं नियोजन करणं, या सगळ्याचा एकत्रित जर हिशोब केला तर संस्था आता 62 कोटीचा व्यवसाय करते आणि कर्मचाऱ्यांची संख्या आहे 5. प्रति कर्मचारी जर व्यवसाय काढला तर 13 कोटीचा व्यवसाय येतो. एकाच शाखेची संस्थेची असणारी प्रगती ही 75 कोटीपर्यंत गेलेली आहे. त्यामुळे 5 शाखा 6 शाखा काढून ज्या संस्था 50 कोटीला आहे, 60 कोटीला आहे, त्यापेक्षा एक शाखा असून विक्रांत पतसंस्थेने जर 40 कोटीच्या ठेवी त्या ठिकाणी संकलित केलेल्या आहेत तर निश्चित सर तुम्ही म्हटल्याप्रमाणे एकंदरीत व्यवसायाच्या बाबतीत संस्थेला आणि संस्थेच्या संचालक मंडळाला, कर्मचाऱ्यांना निश्चित शाबासकी दिली पाहिजे. आणि हे सगळं कशामुळे घडतंय तर सर्व सभासदांचा पतसंस्थेवर असलेला दृढ विश्वास. आज या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, बरेचसे तरुण मंडळी, गावची व्यापारी मंडळी सर्व उपस्थित आहेत. म्हणजे सर्व समावेशक अशी लोक पतसंस्थेशी संलग्न आहेत आणि अशी लोक संलग्न असल्यामुळेच पतसंस्थेची दिवसेंदिवस वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आहे. मी माझ्या धर्मवीर संभाजी पतसंस्था परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर आपल्या सर्व सभासदांच्या वतीनं विक्रांत नागरी पतसंस्थेच्या या पुढील वाटचालीस मनपूर्वक अशी शुभेच्छा देतो आणि अध्यक्षांची परवानगी घेऊन आपल्या धर्मवीर संभाजी पतसंस्थेची, जरी इथे विक्रांत पतसंस्थेचे सभासद असले तरी व्यासपीठ एक थोडी संधी मी घेतो. विक्रांत नागरी धर्मवीर संभाजी पतसंस्थेच्या आमचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गुलाबराव डेरे पाटील यांचं सार्वजनिक वाचनालय हे ग्रामपंचायतच्या इमारतमध्ये आहे आणि त्या ठिकाणी एक ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक वसंतराव वासुदेव देशमुख दिवंगत अध्यक्ष आहेत, देशमुख भाऊंच्या नावाने MPSC UPSC परीक्षेचे अभ्यासिका केंद्र त्या ठिकाणी सुरू करतोय. ज्येष्ठांसाठी पेपर आणि मासिकं त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच दिवशी 11 वाजता मुक्ताई मंदिरामध्ये आपल्या संस्थेची धर्मवीर संभाजी पतसंस्थेची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. जशी उपस्थिती आपण या ठिकाणी सर्वांनी दाखवली तशीच उपस्थिती धर्मवीर संभाजी पतसंस्थेच्या वार्षिक सभेला आणि उद्घाटन सोहळ्याला आपण दाखवावी अशी विनंती या निमित्ताने करतो. बोलण्याची संधी दिली.
आज या ठिकाणी विक्रांत नागरी सहकारी पतसंस्था नारायणगाव यांचा 9वी वार्षिक सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर मी बाकीचं काही जास्त बोलणार नाही, फक्त या पतसंस्थेचं मी आल्यापासूनच मला थोडीशी माहिती आहे की पोलीस दलाला आणि त्यांचं बाकी सामाजिक काम पण त्या पतसंस्थेमार्फत हे असतं. पोलीस दलाला पण त्यांनी बऱ्याच वेळा या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. तर निश्चित त्यांचे मला वाटतं काही 43 कोटींच्या आसपासची त्यांची उलाढाल आहे. तर निश्चित ते 100 कोटीच्या पुढे लवकरात लवकर जावं ही या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांचा पतसंस्थेचा जो कारभार आहे तो यापुढे देखील बाकीच्यांनी आदर्श घ्यावा अशा पद्धतीने होत राहो ही मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व पदाधिकारी सदस्य यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आणि या संस्थेच्या बाबतीत विशेष असं वाटतं की जवळजवळ 97% वसुली, 3% फक्त त्या ठिकाणी थकबाकी, असं शक्यतो कुठेही पाहायला मिळत नाही. म्हणून संचालक मंडळ उत्तम पद्धतीने काम करत आहे, सर्वांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी या अहवालात आणखी एक वेगळं मला पाहायला मिळालं की या ठिकाणी अहवालात तक्ते छापलेले. तक्ते कोणते, की कोणती बाब जास्त झाली, कोणती बाब कमी झाली, आदर्श प्रमाण किती, योग्य प्रमाण किती, किती जास्त किती कमी, अशी आकडेवारी इतर कुठल्याही अहवालात तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर हा अहवाल इतर संस्थेचं ऑडिट करायला किंवा इतर संस्थेची माहिती पाहायला हा अहवाल आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडेल. असं उत्तम काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, अहवालात तुम्ही आलेख छापलेले. आलेख म्हणजे 1 रुपया दिल्यानंतर 1 रुपयाचा खर्च कसा होतो, आस्थापनेला किती खर्च होतो, याला किती खर्च होतो, म्हणजे ज्या माणसाला लिहिता वाचता येत नाही तो माणूस सुद्धा तो आलेख पाहिजे आणि आलेखात कोणकोणती टक्केवारी दाखवली, अशा प्रकारची टक्केवारी इतर कुठेही त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. अंदाजपत्रकापेक्षा अधिक उत्पन्न संस्थेने केलेले आणि या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अमोल शिंदे साहेब अतिशय हुशार माणूस आहे, टीम वर्क चांगले, सर्व कर्मचाऱ्यांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीने कर्मचारी संस्थेचा गाभा असतो आणि म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल संयोजकाला धन्यवाद. धन्यवाद.
सार्वजनिक सभा मागणी आहे. त्याच्यानंतर हितेश भाऊंनी मांडली की इमारत सुसज्ज इमारत पाहिजे. विके भाऊचं म्हणणं आहे त्याच्यात 3D लावा, काही कुणाला सूचना आल्या तर सूचना मागवा. त्याच्यानंतर माझी मागणी आहे की इमारत सुसज्ज झाल्यानंतर त्याच्यात असणारे कर्मचारी सुद्धा तसेच प्रशिक्षित असावेत किंवा त्यांना प्रशिक्षण द्या, ऑलरेडी आहेतच. काही चुका झाल्या असेल तर त्यांना समजावा किंवा सभासदांकडून काही चुका असेल तर एकमेकाशी समोरासमोर घेऊन त्यांनी पडताळणी करा. कर्मचारी 100% प्रशिक्षित असावा असं माझं मागणं आहे.
धन्यवाद पवार साहेब. आपण मांडलेली जी सूचना आहे, तर आपण 10व्या वर्षात 9 अहवाल झाले, 10व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आपण दशकपूर्ती निमित्त आपण सभासदांना एक चांगली भेट देणार आहोत. मुकेश वारसे संचालक यांनी मागाशी सांगितले, संस्था स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण 10 वर्षाचं नियोजन ऑलरेडी केलेलं आहे की आपण 10व्या वर्षात काय काय करायचंय, 10व्या वर्षात किती आपल्या स्वनिधी असावा, किती ठेवी असाव्यात, याचं पूर्ण रोडमॅप आपण 7व्या 8व्या वर्षातच केलेला होता आणि त्यानुसार संस्था वाटचाल सुद्धा आपल्या सहकार्याने करत आहे. तर 10व्या वर्षात नक्कीच दशकपूर्ती निमित्त तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगलं गिफ्ट आपल्याला मिळेल याची मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो. आपण मांडलेल्या प्रशिक्षण आणि जे काही संचालक असेल किंवा कर्मचारी असतील दोन्हींचाही आपण सूचनेचा आदर करून आपण या ठिकाणी ट्रेनिंग आयोजित करणार आहोत. सभासदांचा एक प्रशिक्षण वर्ग आपण या वर्षी आयोजित करणार आहोत. याबाबत आपल्याला लवकरच सूचित करण्यात येईल. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, आमचे मार्गदर्शक आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संतोष नाना खैरे, नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश बाबू उपाटे, विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक संतोषदादा वासगे, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ सुजित भाऊ, सूरज भाऊ आणि खऱ्या अर्थाने आपल्या या अहवालाचा खूप छान प्रकारे आपण अभिनंदन केलं, थोरात सरांनी कौतुक केलं. तर याचं सगळं श्रेय जे DB Awate म्हणून माहिती आहे का कोणाला? अंतर्गत लेखा परीक्षक DB Awate म्हणजे ज्ञानेश्वर आवटी, जे आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. खरं तर हे डोळ्यात तेल घालून मी पाहिलं की अहोरात्र त्यांनी या अहवालावर काम केले आणि सर्व संचालक मंडळ यांच्यामुळे खऱ्या अर्थाने हा अहवाल हा आपल्याला सर त्या पद्धतीचा पाहायला मिळतोय. अर्थात बाकीच्या संस्थांचे अहवाल काही चुकीचे नसतात किंवा थोडं उन्नीस बीस होतं सर, परंतु ज्ञानेश्वर आवटे यांचं विशेष कौतुक का करतो की ते कधीच प्रसिद्धीपासून खूप लांब असतात, त्यांना प्रसिद्धी नको असती. नारायणगावच्या जडणघडणीमध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे, हे बाबू त्यांच्या भाषणात सांगतीलच, नानाही सांगतील. जास्त काही बोलत नाही, अवांतर विषय न घेता आपल्या संस्थेचं कामकाज खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. फक्त एक मला सजेशन करायचं, सल्ला द्यायचा आहे. अर्थात आमचा सल्लागार म्हणून आम्ही आहोत, पण एकाही सल्लागाराला कधीच मिटिंगला बोलवलं जात नाही. मागच्या वेळेसही मी बोललो होतो की कमीत कमी आम्हाला काय, आमचा काय सल्ला घ्यायचा आहे ते तरी आम्हाला करू द्या, एवढीच विनंती करतो. आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपण ही सभा पार पाडतोय. एक जाता जाता एक विषय असं सांगतो की डॉक्टर विकास वावळ यांनी सांगितलं की सेवा नियमावलीनुसार आपले जे कर्मचारी आहेत त्यांना आपण हे करतोय, तसा विषय आपण घेतलेला आहे. नक्कीच संचालक मंडळ त्या विषयावर बोलतील. आणि
विक्रांत नागरी पतसंस्थेच्या 9व्या वार्षिक सभेच्या निमित्तानं उपस्थित तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, त्या सोसायटीचे चेअरमन, कारखान्याचे संचालक संतोषनाना खैरे, तालुका अध्यक्ष शिवसेना तालुका बाबा उपाटे असतील, ॲडव्होकेट गांधी, सूरज भाऊ वाजगे, विकी साहेब आवटी, सगळं संचालक मंडळ आणि विशेषतः सगळे सभासद मंडळ. खरं तर आजची सभा खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली आणि हे सगळं का झालं तर एक सभासदांचा संचालकांवर असलेला विश्वास आणि संचालकांचं एक सभासदांप्रती असलेलं एक प्रेम. खरं तर 9 वर्षामध्ये एवढी प्रगती आम्ही करू शकलो, हे सगळं तुमच्यामुळे करू शकलो. आणि पुढच्या वर्षी आमची आता नवीन इमारत पण होती आहे. या ठिकाणी मी विशेषतः आभार मानन विकी बाळासराफ असेल, अनिल तात्या दिवटे असतील, कोरळे असतील, त्यांनी यावेळी काही जास्त काही प्रश्न विचारले नाही, कारण मागचा अनुभव पाहता आम्ही त्यांना काही प्रश्न विचारायला जागा ठेवली नाही. आणि विशेषतः सरांचं कौतुक करतो, सरांनी खूप अभ्यासपूर्वक मान्य करून जी तुमची थाप दिली आमच्या पाठीवर, पण आता तुम्ही खरं तर आमची जबाबदारी वाढवली. जेव्हा सभासद म्हणा किंवा तुम्ही आमचं कौतुक करता तर त्याच्यानंतर आमची जबाबदारी डबल वाढते. त्यामुळं आम्ही या पुढील काळामध्ये आमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण करू. आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या विनंतीला मान देऊन सगळे मान्यवर आले, त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि सगळ्यांनी आपल्या जेवणाचा आस्वाद घेऊन जावं. धन्यवाद.